मटन, मुघल, मासे, मंगळसूत्र, मुसलमान, माओवाद आणि मशीद. नरेंद्र मोदींकडून त्यांच्या प्रचारात वाजवली जाणारी ही म ची बाराखडी लोकांना अपील होईल आणि पुन्हा एकदा मोदींची जादू चालेल यासाठी भाजपला आक्रमक प्रचाराची गरज होती. ती म च्या बाराखडीतून पूर्ण होऊन आपण चारसो पार होऊ शकतो असा विश्वास मोदींना वाटतोय. तर दुसऱ्या बाजूला राहुल गांधींनी याला उत्तर म्हणून त्यांच्या म च्या बाराखडीत फक्त तीनच शब्द जोडलेत, ते म्हणजे वंचित, मागासवर्गीय आणि महिला. रवींद्र धंगेकरांसाठी काल राहुल गांधींच्या पुण्यातील झालेल्या सभेत त्यांनी म च्या बाराखडीची फोड करत राहुल गांधींनी दाखवून दिले की महाराष्ट्रातील मोदींची हवा निघून गेले. राहुल गांधींचा पुण्यातील कॉन्फिडन्स सुद्धा हेच दाखवत होता की वारं फिरलंय. मोदींच्या हिंदुत्ववादी आक्रमक प्रचाराला गांधींनी टॅकल करण्यासाठी नेमका काय फॉर्म्युला शोधलाय? मोदींपेक्षा राहुल गांधींची म ची बाराखडी जास्त रिलेव्हंट का वाटते? दहा वर्ष विरोधात असतानाही काँग्रेसला आता आपण पुन्हा सत्तेत येऊ असं कधीच वाटलेलं नसताना यंदा मात्र काँग्रेसच्या या घोषणांनी दिल्लीत पुन्हा सत्ता बदल होणार का, याचाच घेतलेला हा इन डेप्थ आढावा. हॅलो मित्रांनो, मी ओमकार, हॅलो महाराष्ट्रमध्ये तुमचं स्वागत आहे. व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी एक महत्त्वाची आठवण, जर तुम्ही अजूनही आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच करा. उद्धव ठाकरे, शरद पवार यांच्या बाजूने असणाऱ्या सहानुभूतीच्या लाटेमुळे महाविकास आघाडीला महाराष्ट्रातील निवडणूक काही केल्या Narendra Modi वर्सेस rahul gandhi अशी होऊन द्यायची नाहीये. नरेंद्र मोदींनी महाराष्ट्रात प्रचारसभांचा एकामागून एक सपाटा लावला, त्यात congress आणि rahul gandhi हे मेन टार्गेटवर होते. मात्र तरी देखील राज्यात मोदी विरुद्ध गांधी आमनेसामने येऊ नयेत यासाठी काँग्रेसनं पुरेपूर काळजी घेतली होती. पण कदाचित संयमांचा बांध फुटला आणि राहुल गांधींनी पुण्यातून नरेंद्र मोदींनी पायाला भिंगरी बांधून महाराष्ट्रात केलेल्या प्रचारसभांची हवाच काढून टाकली. यासाठी हत्यार म्हणून पहिला मुद्दा वापरण्यात आलाय तो म्हणजे कास्ट सेन्सचा. मोदी सरकारच्या मागील दहा वर्षाच्या काळात जातीनिहाय जनगणनेला हरताळ फासण्यात आलं होतं. विरोधकांनी अनेकदा भारतात कुठल्या जातींची किती संख्या आहे याचा डेटा जाहीर करावा यासाठी प्रेशर आणलं होतं, पण सरकारनं ही आकडेवारी कधीच बाहेर येऊ दिली नाहीये. त्यामुळे जर का congress सरकार आलं तर पहिलं काम करेल ते म्हणजे ही जातींची जनगणना करून त्याची आकडेवारी जाहीर करण्याचं, असं आश्वासन आता राहुल गांधींनी पुण्यातून सभेतून दिले. पण हा कास्ट सेन्स करण्याची मागणी का होते? तर अनुसूचित जाती आणि जमातींची जनगणना होत असते, त्यामुळे त्यांची टक्केवारी मोठ्या प्रमाणात बदलण्याची शक्यता नाहीये. टक्का कमी अधिक होईल तो फक्त ओबीसी आणि तथाकथित उच्च जातींचा, ज्याचा जितका टक्का त्याची तितकी भागीदारी असं म्हणतात. एकदा टक्का कळला की त्या हिशोबात भागीदारी द्यावी लागेल, मग अल्पसंख्याकांचं काय होणार असे अनेक प्रश्न उभे राहतात. या सगळ्याला घाबरून भाजप जातनिहाय जनगणना करायचं टाळते. सध्याच्या आरक्षणाची असणारी पन्नास टक्क्यांची मर्यादा काढून टाकण्याची मोठी घोषणाही राहुल गांधींनी केली. त्यामुळे मराठा आणि धनगर आरक्षणाचा तोडगा निघू शकतो असंही काँग्रेसला वाटतंय. मात्र या सगळ्या प्रकरणाच्या सीनमध्ये मराठा, धनगर आरक्षण आणि पन्नास टक्क्यांची मर्यादा यावर भाजपने कोणताच स्टँड न घेतल्यामुळे भाजप या मुद्द्यांवर बॅकफुटला पडले. दुसरा मुद्दा आहे तो म्हणजे महिला मतदानाचा टक्का काँग्रेसकडे वळवण्याचा.
भाजपने अनेक राज्यातील विधानसभा निवडणुकीत लखपती दिदी यांसारख्या योजना आणून महिला मतदारांचा टक्का खेचण्याचा प्रयत्न केला होता. मध्य प्रदेशसारख्या राज्यात याला काही प्रमाणात यश आल्याचंही दिसलं. आता यात काँग्रेसनंही उडी घेत महालक्ष्मी योजनेची घोषणा केली. प्रत्येक कुटुंबातील एका महिलेच्या बँक खात्यावर वर्षाला एक लाख रुपये देण्याची हमी राहुल गांधींनी दिली. स्त्रियांना त्यांच्या घरकामाचा मोबदला मिळत नाही, तोच मोबदला सरकार म्हणून आम्ही देत आहोत असं म्हणत महिलांची मोठी वोट बँक आपल्याकडे खेचून घेण्याचा प्रयत्न केला जातोय. खरं तर वाढलेली महागाई, सिलेंडरची दरवाढ या सगळ्यांमुळे महिला वर्ग काही प्रमाणात भाजपवर नाराज आहे. याच नाराजीला अचूक हेरून राहुल गांधींनी महालक्ष्मी योजनेचं महिलांना भुरळ घालणारं मॉडेल तयार केले. काँग्रेसचा हाच खडा जर बरोबर बसला तर भाजपच्या बाजूने असणारी महिला शक्ती काँग्रेसकडे शिफ्ट होऊ शकते, जी भाजपसाठी नक्कीच तोट्याची आहे. आता येऊया तिसऱ्या मुद्द्याकडं, तो म्हणजे बेरोजगारीवर तोडगा काढण्याचा. सध्या देशासमोर सर्वात मोठं आव्हान कुठलं असेल तर ते म्हणजे बेरोजगारांचं. हाताला कामच नसेल तर सगळ्या गोष्टी ठप्प पडतात. सध्याची आकडेवारी बघितली तर भारतातील अनेक उच्चशिक्षित आणि स्किलफुल तरुणांच्या हाताला कामच नाहीये. हा बेकारीचा वाढता टक्का भाजपसाठी डोकेदुखी ठरत आहे. अनेक घोषणांचा पाऊस पाडूनही यावर प्रॅक्टिकली उत्तर सरकारला दहा वर्षात देता आलेलं नाहीये. आता हाच गॅप ओळखून प्रत्येक पदवीधराला त्या प्रत्येक वर्षासाठी इंटर्नशिपची गॅरंटी, त्यासोबतच प्रत्येक वर्षाला खात्यावर एक लाख रुपये देऊ असं आश्वासनही राहुल गांधींनी पुण्याच्या सभेत दिलंय आणि त्यामुळं भाजपची झोप उडाली आहे. ही नोकरीची हमी आम्ही संविधानाने देऊ असं सांगून ते प्रॅक्टिकली कसं शक्य आहे याची उजळणीही पुण्याच्या सभेतून झाली. निवडणुकीवर सर्वात परिणामकारक ठरणारा फॅक्टर कोणता असेल तर तो रोजगाराचा. तरुण हे राजकारणात थोडेसे अपरिपक्व असतात, त्यांच्या पॉलिटिकल धारणा बनलेल्या नसतात. त्यात भाजपनं हिंदुत्वाचं कार्ड खेळून या तरुणाईला कमळाची भुरळ घातली होती. पण यालाच काउंटर करताना काँग्रेसने आणलेली पहिली नोकरी पक्की या योजनेमुळे तरुण येणाऱ्या काळात काँग्रेसला नक्कीच मदतीचा हात देतील असं चित्र सध्या तरी पाहायला मिळतंय. अग्निवीर योजना रद्द करून पेन्शनपासून ते सन्मानाने शहीद होण्याचा मान मिळवणारी जुनी पद्धतच कायम करणार असल्याचं राहुल गांधींनी पुन्हा एकदा गडद करून दाखवत तरुणाला आणखीनच चितवलंय. चौथा मुद्दा आहे तो म्हणजे शेतकरी कर्जमाफीचा. भाजपच्या दोन टर्ममध्ये अनेक उद्योगपतींची लाखोंची कर्जमाफ झाली. मोदी ठराविक उद्योगपतींसाठीच काम करतात असे आरोपही त्यांच्यावर झाले. अंबानी अदानी सांगतील तसंच मोदी काम करतात, त्यांना मोठमोठाले कॉन्ट्रॅक्ट देतात, गरज पडली तर त्यांच्या अंगावरची कर्ज माफ देखील करतात. त्यामुळे भाजप सरकार फक्त श्रीमंत उद्योगपतींचंच आहे असं नरेशन सेट करण्यात राहुल गांधींना यश आलं होतं. शेतकरी विरोधी कायदे, शेतकऱ्यांनी वारंवार केलेली जन आंदोलने, शेतमालाचा पडलेला भाव या सगळ्या गोष्टींमुळे सर्वसामान्य शेतकरी हा भाजपला विरोधात गेलाय. तेव्हा या शेतकऱ्याला त्यांच्यासाठी आपण आश्वासक पर्याय आहोत यासाठी राहुल गांधींनी थेट शेतकरी कर्जमाफी आयोगाची स्थापना करण्याची घोषणाही पुण्यात केली.
उद्योगपतींची कर्ज एका मिनिटात माफ होऊ शकतात तर शेतकऱ्यांची का नाही, असं म्हणत गांधींनी पुण्याच्या सभेतून शेतकऱ्यांना भावनिक साथ घातली. आता याचा मोठा इम्पॅक्ट मतदारांवर पडू शकतो. त्यामुळे आधीच शेतकरी भाजपवर दात ओठ खाऊन असताना त्यात पुन्हा एकदा राहुल गांधींनी ठिणगी टाकल्यामुळं भाजपच्या अडचणी वाढणार हे मात्र निश्चित आहे. पाचवा मुद्दा येतो तो अर्थातच आशा, अंगणवाडी सेविका आणि कामगारांचा. जुन्या पेन्शन योजनेसोबतच आशा, अंगणवाडी सेविका यांचं वेतन दुप्पट करणं आणि कामगारांच्या हाताला काम देणं यावर राहुल गांधींनी सर्वाधिक भर दिलाय. माझ्यासाठी देशातील दहा टक्के जनतेपेक्षा वंचित आणि दुर्लक्षित असणारी ही नव्वद टक्के जनता माझी खरी वोट बँक आहे असं सांगून देशाच्या राजकारणाला नवीन राजकीय आयाम दिले आहेत. थोडक्यात काय, देशात सध्या तरी मोदी लाट दिसत नाहीये. नव्याने आणलेली म ची बाराखडी देखील मतदारांना अपील होत नाहीये. अशा वेळेस चारशे पारची घोषणा स्वप्नच राहील का? अशी सगळी परिस्थिती असताना राहुल गांधींनी मैदान मारायला सुरुवात केली. गांधींनी धर्मापेक्षा जातीय राजकारण आणि त्याचसोबत महिला, तरुण, शेतकरी, कामगार या घटकांना टार्गेट करत अनेक क्रांतिकारी घोषणा केल्या आहेत. राहुल गांधींचा पुण्यातील सभेचा हा कॉन्फिडन्स भाजपच्या छातीत नक्कीच धडकी भरवणार आहे. मोदींनी महायुतीच्या उमेदवारांना बळ देण्यासाठी घेतलेल्या महाराष्ट्रातील मॅरेथॉन प्रचार सभांची हवाई राहुल गांधींच्या सभेनं कमी झाल्याची चर्चा आता मतदारसंघात आहे. एकूणच काय, राहुल गांधींनी केलेल्या या घोषणा पाहता खरंच यंदा केंद्रात सत्तेचा खांदेपालट होईल असं तुम्हाला वाटतं का? नरेंद्र मोदींची लाट अजूनही देशात पाहायला मिळते का? तुम्हाला काय वाटतं? तुमचं मत आणि प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि अशाच नवनवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओसाठी hello maharashtra चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद.